दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरातील लिंगायत समाज बांधवाकडून काही युवकांनी पुढाकार घेऊन पूर्णा शहरातील लिंगायत समाज बांधवांच्या वतीने काही युवकांनी पुढाकार घेऊन स्मशानभूमीची स्वच्छता, वृक्षारोपण आणि विशेषतः होळी या सणाच्या दिवशी सकाळी सकाळी की मयतांचे नातेवाईक त्यांचा जे वेस्टेज, त्यांचं जे साहित्य असतं तेही इथं आणून टाकतात. मौतीला आलेले लोक पाणी पाऊच, बिसलरी बॉटल व इतर कचरा हे सगळं यांनी गोळा केलं लिंगायत समाजाच्या युवकांनी आणि त्याची होळी केली. हा उपक्रम मागे समाजाचं असा एक संदेश आहे की त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा जे वेस्टेज चष्मा असेल, त्यांचं जे काही साहित्य असेल ते इथं न आणता इतर ठिकाणी ते विसर्जित करावं, जेणेकरून येथे कचरा होणार नाही. समाज बांधवांनी एक असा उपक्रम राबवलेला आहे की निसर्गाचा समतोलही राहावा आणि वृक्षांना वेगवेगळी झाडे लावलेली आहेत, त्या झाडांना वेळोवेळी संगोपन केलं जातं, लोकांना पाळलं जातं. समाजातील प्रमोदांना एकलारे असतील, रमेशांना एकलारे असतील व समाजातील इतरही युवक असतील, हे वेळोवेळी स्मशानभूमीकडे लक्ष देतात आणि एकूणच हा उपक्रम प्रबोधन करणारा आहे असं मी म्हणेन.
या सणानिमित्त आम्ही सर्व लिंगायत समाज बांधव लिंगायत स्मशानभूमी येथे कचऱ्याची जे वेस्टेज पॉलिथिन आहे, बॉटल्स आहे आणि जे काटेरी झाडं झुडपं ज्याचे काही म्हणजे काही काम नाही त्यांची आम्ही पूर्णतः केलेली आहे. म्हणजे करून आपला चांगला स्वच्छ आणि सुंदर सजलेला दिसाव या उद्देशानं दरवर्षी हा उपक्रम आम्ही अतिशय उत्साहानं साजरा करतो, जेणेकरून निसर्गाचा समजा समतोल राखता यावा.
उपक्रम मागील 14-15 वर्षापासून सर्व समाजाच्या सहकार्यातून आणि सर्व श्रमदासोच्या परिश्रमातून दर रविवारी अखंड चालू आहे. दर रविवारी सकाळी तर 7 ते 9 येऊन झाडाची स्वच्छता, झाडाला पाणी टाकणे, त्याची छाटणी करणे या सर्व गोष्टी तर करतो. आणि वर्षातून एकदा दरवर्षी झाडाचा पालापाचोळा, काटेरी फांट्या, पाणी पाऊच, कॅरी बॅग व वेस्टेज पाणी बॉटल वगैरे याची आम्ही पर्यावरणपूरक होळी करतो. आणि याचा उद्देश हेच की कमीत कमी सर्वांनी असं जे वेस्टेज कचरा आहे त्याची होळी केली पाहिजे, झाडं वगैरे न तोडता, कारण झाड जर तोडलं तर निसर्गाचा ऱ्हास होणार आहे, पर्यावरण आणि ऑक्सिजनचा सगळ्याला त्रास होणार आहे. म्हणून सरकारनं सुद्धा मोठी स्कीम चालू केलेली पर्यावरणाची, झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम चालू करून आम्ही पहिले इथं काही 33 झाडं होते, आता जवळजवळ 150 झाडं जोपासलेत. हे कोणाच्या एकट्याच्या नाही, सर्वाच्या सहकार्याने होते. आणि नामूआप्पा घाळेसुद्धा इथं हप्त्यातून 3-4 वेळेस येतात. सोमवार त्याचा फिक्स असतं आहे, रविवारी आमची टीम बरेच जण येतात त्याच्यामध्ये. रविवारी सकाळी 7 ते 9 येऊन श्रमदान करतात, सगळ्याच्या हसत खेळत काम.